नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत तेवीस ऑक्टोबरचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आज दिवसभराचा आपण विचार केला, आज दिवस राज्यात बहुतांश ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. याच्यात पश्चिम महाराष्ट्र असेल, खांद खांदेचा दक्षिण काय उत्तरचा भाग असेल, मराठवाडा, कोकणाचा किनारपट्टीचा भाग या भागामध्येही आज मेघगर्जनेसह पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. याचबरोबर सध्या दोन्ही सिस्टमच्या प्रणालीबद्दल आपण जर पाहिलं तर बंगालच्या उपसागरात जे कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं होतं हे आता वेल मार्क लो प्रेशर एरियामध्ये कन्व्हर्ट झालंय. याचा आता जास्त प्रादुर्भाव आपल्याला पाहायला मिळणार नाही किंवा हा इंटेन्सिफाय आता होणार नाहीये. तो चेन्नई लगतच तो भारतामध्ये प्रवेश करत आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी हलक्या विंड स्पीड असेल, काही चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रति तास राहू शकतं आणि मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. याचा प्रभाव आता हळूहळू कमी येईल. याचबरोबर अरबी समुद्रामध्ये जे कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं होतं हे कमी दाबाच्या क्षेत्राचं सध्या डिप्रेशनमध्ये रूपांतर झालंय. म्हणजे तो काही दिवस समुद्रामध्येच राहिल्यामुळे त्या ठिकाणी तो डिप्रेशन झालंय. जी अपेक्षा आहे की हे डिप्रेशन हळूहळू उत्तरेला सरकण्याची दाट शक्यता आहे. जसजसं हे उत्तरेला सरकेल तसतसं राज्याच्या विविध भागामध्ये आपल्याला हलक्या काही ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची दाट शक्यता आहे. खास करून खानदेशचा उत्तर भाग असेल, याचबरोबर कोकणाचा तळ कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्राचा काय भाग असेल, मराठवाड्याचा काय भाग असेल. विदर्भाचा जर विचार केला, प्रामुख्याने विदर्भामधील काही भागात हा पाऊस प्रमाण हे कमी राहण्याची शक्यता आहे. याच सिस्टमच्या प्रभावानंतर एक जोड क्षेत्रांची निर्मिती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे येणाऱ्या पंचवीस ते सव्वीस तारखेपर्यंत हा असाच पाऊस राहील. त्याच्यानंतर बंगालच्या उपसागरामध्ये अंदमान निकोबार जे काही जे बेटे आहेत ना, या ठिकाणी ही एक सिस्टम तयार होण्याची शक्यता अधिक आहे. मात्र हा सिस्टम किती प्रभावी होईल व काही मॉडेल्सनुसार तो सायक्लोनिक स्टॉर्म बनतोय, काही मॉडेल्सनुसार फक्त डिप्रेशनमध्ये जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे सध्या तरी स्थिती पाहिलं, सध्या राज्यावरती किंवा देशभरामध्ये कोणतंही चक्रीवादळ येणार नाहीये. त्यामुळे पावसाचं जर पाहिलं, पाऊस मात्र राज्याचा विविध भाग असेल, याचबरोबर दक्षिण भारताचाही विविध भागामध्ये आपला भाग बदलत पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर सध्याचे लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर आज रात्री खा नंदुरबारचा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल, या ठिकाणी आपण काल पाऊस सांगितला होता त्याच पद्धतीचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. याचबरोबर धुळेचा उत्तर भाग असेल, जळगावचा उत्तर भाग, चोपडा, यावल, रावेत या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. नाशिकचा पेठ, सरगणा, इगतपुरी इकडेही पाऊस हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. याचबरोबर जळगावचा दक्षिण भाग असेल, छत्री संभाजीनगरचा उत्तर भाग या भागामध्येही आज रात्री पावसाची दाट शक्यता आहे. तसेच अमरावतीचाही उत्तरेचा भाग असेल, बुलढाण्याचा उत्तरेचा काही अंश भाग असेल, या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर ठाण्याचा उत्तर भाग म्हणजे पालघरचा उत्तर भाग असेल, डहाणू या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची दाट शक्यता आहे. तसेच लोणावळा असेल, खंडाळा असेल, पुण्याचा जो पश्चिम भाग असेल या ठिकाणी एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस. तसेच साताऱ्याचा शहर शहर भाग असेल, कराड असेल, मेघा सॉरी सॉरी वाई असेल, शिरवळचा काय भाग असेल या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. याचबरोबर कोल्हापूरचा दक्षिण भाग असेल आणि रत्नागिरी सिंधुदुर्गचा दक्षिण भाग असेल या ठिकाणी ही पावसाची शक्यता आहे. तसेच सोल सोलापूरचा उत्तरेचा भाग असेल, माढा, करमाळा, मा शिरज, बार्शी या ठिकाणी ही पावसाची शक्यता जास्त आज संध्याकाळी त्या ठिकाणी पाहायला मिळते. याचबरोबर नांदेडचाही किनवटचा भाग असेल उत्तरेचा या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आज रात्री पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासाचा जर विचार जर केला तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये राज्याचा उत्तरेचा भाग असेल म्हणजे मरा मराठवाड्याचा उत्तरेचा भाग, छत्री संभाजीनगर, वैजापूर, गंगापूर, औरंगाबाद, जालना, परतूर हा जो पट्टा असेल या भागामध्ये आपल्याला मेघगर्जनेसह पावसाची दाट शक्यता आहे. याच्यामध्ये सिल्लोड, खुलताबाद, कन्नड. याचबरोबर छत्री संभाजीनगरचा पैठण, जालनाचा दक्षिण भाग, अंबड, याचबरोबर परभणी, हिंगोली, नांदेडचा दक्षिण भाग संपूर्ण हा असेल या भागामध्ये मात्र पावसाची शक्यता फार कमी आहे. मात्र तरीही स्थानिक ढगांची निर्मिती होऊ शकते. त्या निर्मितीनुसार आष्टी, पाटोदा, बीड, केज, अंबाजोगाई, धाराशिव, उस्मानाबाद हा पट्टा असेल या भागात पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा अतिपश्चिमी भाग संपूर्ण असेल म्हणजे अमरावतीचं चिखलदरा धरणी, याचबरोबर अकोला संपूर्ण जिल्हा, मूर्तिजापूर, बार्शी टाकळी, पातूर, मालेगाव, वाशिम, रिसोड, याचबरोबर बुलढाणा संपूर्ण जिल्हा या भागामध्ये आपला मेघगर्जनेसह काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपला पाहायला मिळण्याची शक्यता अधिक आहे. याचबरोबर नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ बहुतांश भाग असेल, अमरावतीचा पश्चिम पूर्व भाग असेल, वर्धा असेल या ठिकाणी मात्र पावसाची शक्यता फार कमी आहे. याचबरोबर खानदेशचा पाहिला, खानदेशाचाही जळगावचा उत्तरेचा भाग असेल, चोपडा, यावल, रावेत या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. अक्कलकुवा, नंदुरबार या ठिकाणीही एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस. धुळ्याचा दक्षिण भाग सॉरी पश्चिम भाग असेल, साक्री तालुका या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. नाशिकचाही सटाणा, कळवण, सरगणा, पेठ, दिंडोरी, कळ इगतपुरी असेल या ठिकाणी आपला पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच पश्चिम पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, अहिल्यानगरचा अकोले, संगमनेर, याचबरोबर कोपरगाव, श्रीरामपूर, नेवासा या ठिकाणी अधूनमधून पावसाच्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता अधिक आहे. याचबरोबर पुण्याचा जुन्नर असेल, लोणावळा, वडगाव, पौड हा पट्टा असेल या ठिकाणीही स्थानिक वातावरण निर्माण होतील व त्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता अधिक आहे. राज्याच्या इतरत्र भागात जर पाहिलं, पुणेचा पूर्व भाग असेल, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या ठिकाणी पावसाची शक्यता मॉडेलनुसार सध्या आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत नाही. मात्र अधूनमधून सोलापूरचा काही भाग असेल, याचबरोबर कोल्हापूरचा दक्षिण भाग असेल, सिंधुदुर्ग दक्षिण असेल, सांगलीचा शिराळा तालुक्याचा पश्चिम भाग असेल किंवा हा घाटमाथ्या भाग असेल, या भागात आपल्याला पाऊस पाहायला मिळण्याचीही शक्यता अधिक आहे. कोकणात जर पाहिलं, कोकणाचाही रत्नागिरी, सिंधुदुर्गला हा जो पट्टा असेल हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो. उत्तरेचा जर पाहिलं, उत्तरेचा सध्या पाऊस नाही, मात्र मुंबई असेल, ठाणे, पालघर, कल्याण ह्या भाग असेल, या भागामध्येही येणाऱ्या चोवीस तासांमध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये कोकणाचा मुंबई असेल, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता अधिक आहे. संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, सांगली, सो पुणे, सातारा, सोलापूर, याचबरोबर अहिल्यानगर, तसेच मराठवाड्याचा बीड असेल, उस्मा, धाराशिव, लातूर, नांदेड, याचबरोबर पर वाशिम, अकोला आणि बुलढाणा या जिल्ह्यामध्येही लाईटनिंग थंडरस्टॉर्मचा अलर्ट जारी केला. या ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्म म्हणजे विजा कडकड असेल पावसाची शक्यता त्या ठिकाणी अधिक आहे. याचबरोबर नाशिक असेल, नाशिकचा घाटमाथ्या भाग असेल, या ठिकाणीही अलर्ट जारी केला आहे. राज्याच्या इतरत्र भागात जर पाहिलं त्या ठिकाणी मात्र वातावरण स्वच्छ राहण्याची दाट शक्यता हवामान खात्याने व्यक्त केली आहे. हे होतं येणाऱ्या चोवीस तासात राज्याचं havaman update. जर आता havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.